मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, कदा ना सोडावे चरण त्याचे. इथं आलिंगन आले बर का बाळांनो. प्रतापगडा खाली पण एकाने कोणाचं तरी आलिंगन घडलं होतं आणि त्यामुळं आज आपण सगळे सुरक्षित आहोत. एक जण आलता आलिंगन द्यायला छत्रपतींना, छत्रपतींनी त्याचा कोथळा बाहेर काढला. आज हे कीर्तन होत असल, हरिकथा होत असल, ज्या ज्या ठिकाणी भगवंताचं नाम चिंतन केलं जात असेल, त्याला जर मूळ कुठं पाहायला गेलं त्याला कारण एकच आहे, ते म्हणजे तुमचे माझे छत्रपती. त्यानंतर अजून आलिंगन पाहायला गेलं, शत्रुत्वाचं आलिंगन कोणाचं होतं माहिती का? हा जो दश हा जो धृतराष्ट्र होता ना आंधळा, त्याच्या शंभर पोरांना मारलं. मग धृतराष्ट्र म्हणायचा मला पांडवांना भेटायचंय. मग पांडवांना भेटायचं काय तर भगवान कृष्ण मागे पुढे उभा राहे सांभाळीत आले या गात. भगवान कृष्ण त्यांच्या सोबत आले. मग म्हणले नकुल, नकुलला जवळ घेतलं, आलिंगन दिलं, दर्शन घेतलं, बाजूला केलं. सहदेवला ते, अर्जुनाला ते, युधिष्ठिराला ते. म्हणले माझा प्रिय भीम कुठे? आता भीमाला जवळ घ्यायचं होतं का? भीमाने त्याच्या शंभर पोरांना मारलं होतं ना. आता मग तिथं काय केलं, भगवान कृष्ण भीमाला म्हणले थांबा तुम्ही, थांबा म्हणले. आणि मग भगवान कृष्णांनी काय केलं, भीमासोबत युद्ध करायला आज न उद्या लागल म्हणून दुर्योधनाने काय केलं, एक मोठा लोखंडाचा भीमाचा पुतळा तयार केला आणि त्याच्यासोबत मुष्टियुद्धाचा तो सराव करायचा. आणि मग भीम समोर आला, भीम समोर आला त्यावेळेस आज भगवंतांनी काय केलं, भीमाला मागे ठेवलं आणि तो लोखंडाचा पुतळा समोर केला. आणि मग तिथं आलिंगन कुणी दिलं, त्या आंधळ्या धृतराष्ट्राने त्या लोखंडाला, लोखंडाच्या पुतळ्याला आलिंगन देता क्षणी त्याचं पीठ केलं, पीठ असलं कडकडून आलिंगन दिलं. आणि मग रडायला लागला की माझ्या मनामध्ये एवढा आक्रोश होता आणि भीमा मी तुला मारून टाकलं का, तर तू माझ्या शंभर पोरांना मारलं, पण आता मला वाईट वाटतंय, मी तुला नव्हतं मारायला पाहिजे. आणि मग भगवान कृष्ण म्हणतात काळजी करू नका, तुम्ही ज्याला मारले तो आहे लोखंडाचा पुतळा आणि खरा भीम तर अजून पण जिवंत आहे. बघा याला काय म्हणतात माहिती का, याला म्हणतात क्लेश. क्लेश म्हणजे काय, तुमचं वाटोळ होण्याकरिता माझं थोडं वाटोळ झालं तरी चालल, पण तुमचं वाटोळ व्हायला पाहिजे. अशा लोकांपासून लांब राहायचं, त्यांचं मन पण जिंकायचं नाही, त्यांच्या जवळ पण जायचं नाही, त्यांचा विरोध पण करायचा नाही. आजकालची पोरं, आजकालची पोरं माणसं ही ना म्हणजे हाताला लागणार नाहीत अशी लोक आहेत. तुम्हाला एखाद्या सोबत व्यवहार मोडायचा आहे, एखाद्या सोबत तुम्हाला सोयरीक मोडायची, सोयरीक कळते त्या पोराला नसेल कळत, तुम्हाला कळत असेल. एखाद्या सोबत लग्न ठरलेलं मोडायचे लय अवघड असतं बरं का, तसं आमचं अजून ठरलं नाही, मोडायचंय.
महाराज, दोन दिवसापूर्वीची बातमी, लांबची नाही. म्हणजे एका मुलीसोबत महाराज स्थळ पाहिलं, लग्न ठरलं. लग्न ठरल्यानंतर आता सोयरीक मोडायची. पोरगी म्हणली मला नाही लग्न करायचं. आता काय करायचं? ती म्हणायची आम्हाला करायचेच लग्न, तुम्ही आधी बोली काय केली, आता गावात आमची सगळी हाशा होईल. तुम्हाला विश्वास बसणार नाही, त्या पोरीनी त्या पोराचा खून करण्याची सुपारी दिली आणि त्या पोराला जीवाशी मुकावं लागलं. ती पोरगी आता तुरुंगात आहे. आता बोला, समाज किती खालच्या थराला जायला लागला. म्हणून एखाद्याबद्दल कितीही मनामध्ये काही असलं आपल्याला कळतं ना. साधा सोपा उपाय बरं का. माझ्या जीवनामध्ये शत्रू फार कमी, मी तर मानत नाही, पण काय काय जण आता ह्याच्यात यश व्हायला लागलं कोणतरी जरा, पण तरी पण सांगतो कमी का. मी काय करतो, आपल्याला कळतं की हा माणूस आपल्याला फसवतोय, आपल्याला कळतंय की फैलाची आपली जी गटप्रमुख आहे तिने घेतलं अख्खा ते वावर घेतले कांद्याचं काठायचं कितीला घेतले चार हजारला आणि आपल्याला दोनशे रुपये कमी देते. परत एक काम करा, त्या बाईच्या फैलात परत जाऊ नका. एकदा फसून घ्या, परत फसू नका. पण तुम्ही दोनशे रुपयासाठी जर का तिच्या सोबत वाद घातला, अख्ख्या गावात तुमच्याबद्दल ती अशी अपप्रचार करत, तिला काय काम जमते, नुसती येऊन झोपते, तिला खुरपाय तरी जमते का, तंत्र काढाय जमते का, कांदा कसे काढते. त्यापेक्षा कुणासोबत वाकड्यात जायचं नाही. गेलं तर त्याला एकदा सांगायचं पण नाही, आपलं आपण बाजूला निघायचं. समाज लय खतरनाक झाले आजकालचा. एक त्या दिवशी ऍडव्होकेट आले, म्हणले एवढं क्राईम वाढले, थोडं काय झालं की लगेच एकमेकाच्या जीवा उठतात. तुमचा विश्वास नाही बसणार. हडपसरला त्या दिवशी स्टेट बँकेतला क्लर्क जेवण झालं, शतपावली करायला खाली गेलाय आणि त्या टपरीवर असणारी चौघ, एका पोराचा इंटरनेटचा बॅलन्स संपला. आता ती पोरग म्हणलं, ओ काका मला तुमचा हॉटस्पॉट द्या, हॉटस्पॉट द्या म्हणला, माझा बॅलन्स संपलाय. आता ह्यात काय अवघड आहे, द्यायला पाहिजे ना. पण ते म्हणले मी तुला ओळखत नाही आणि नाही दिला. म्हणले मी नाही देऊ शकत, देऊ शकत नाही म्हणून त्यांच्यावर कोयत्याने वार करून त्यांचा खून केला. महाराज, हडपसर मधली घटना. आजकालची पोरं फार चंचल झाले का, त्यांना काय नाही या संस्कारांच्या गोष्टी नाही. ही पुढे आलेली लेकरं आहेत ना, यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या नाही बारक्या पोरांसाठी. तुमचं खरंच कौतुक आहे. आपल्या जवळ अर्जुनची पुढची पिढी तुमच्यातच आहे बाळांनो. तुम्ही खरंच ग्रेट आहे. तुम्हाला काय घरात जाऊन टीव्ही बीव्ही सगळं होतं, घरात जाऊन अंथरूण टाकून झोपलं पण असतं, पण तुम्ही चार गोष्टी ज्ञानाच्या ऐकायला इथं थांबलात. आणि तुम्हा माता माऊलींना सांगता सप्त्याचा दुसरा दिवस आहे, तुम्ही उद्या येताना ना तुमच्या पोरांना घेऊन या. तमाशा असला ना तमाशा, ऑर्केस्ट्रा असला ना, घराला कुलप लावत्यात.
पोरग झोपल म्हणून हातरून घेऊन या त्या, आता तू झोप पण ही बघायला तर देवा. आता तिथलं त्या ऑर्केस्ट्राला गाणे कसं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मी एक सांगतो, आता काय झाले, तुम्ही काय करून आला, फक्त आज कुलपणे लावली यांनी, यांनी आतून काड्या लावल्या, बाहेरून काड्या लावल्या की पोराला म्हणले तू टीव्ही लावून बघ, झोप, तू मोबाईल घेऊन झोप आणि तुम्ही इथं आला. ज्याला खरंच ज्ञानाची गरज आहे ती पोरं सगळे आतमध्ये राहिले. उद्यापासून काय करायचं, नऊ ते अकरा थोडासा टाइम ही आहे बरं का, ऑड आहे थोडासा, पण त्या हळूहळू बदल करेल सप्ताह कमिटी. पण तुम्ही तुमच्या लेकराला घेऊन इथं झोपला तरी चालेल, त्याच्या कानावर जर शब्द पडले ना, ज्या वेळेस त्याला जीवनात या शब्दांची खरी गरज आहे, ज्ञानाची खरी गरज आहे, ते हृदय पटलावरून उद्भवतात. म्हणजे या भारताचा ज्या राजाच्या नावावरून आपल्या भारताला भारत हे राज नाव पडलं, भरत राजा, ज्यावेळेस तेव्हा युवा अवस्थेत असताना त्याचे कुलगुरू तिथं दरबारात आले आणि कुलगुरू आल्यानंतर कुलगुरू सांगता येते, कुलगुरू आले आता त्याला जायचं होतं जलक्रीडा करायला दासींसोबत, पण आता गुरु आले टायमिंगला, आता काय करायचं, त्यांनी प्लॅन थांबवला, गुरु गुरुजींना बोलवलं, त्यांचा आदर सत्कार केला, त्यांना सिंहासनावर बसवलं, तो त्यांच्यासोबत बसलाय. आता गुरूंच्या मनामध्ये काय, ह्यांनी माझा एवढा आदर केलाय, ह्याला मी काहीतरी दिलं पाहिजे. बरं संतांकडे द्यायला काय असतं, ज्ञान. ज्ञानापलीकडे काय असतं, त्यांनी केलं त्यांचं सत्संग सुरू की जीवन एवढंच आहे, श्वास एवढेच आहेत, आज ना उद्या आपण मरणार आहे, आपण जीवनाची कशी क्षमता केली पाहिजे, आपण कसं नामचिंतन केलं पाहिजे, ह्याच्यावरती मार्गदर्शन करायला लागले. आता त्या राजाच्या मनामध्ये काय, मला तर कुठं जायचे जलक्रीडा करायला, वनामध्ये फिरायला जायचे दासींसोबत. आता गुरुंना म्हणता पण आहे ना, मग गुरुंपुढे बसले ना, आता ऐकलं पडतोय, हा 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 हा. आता गुरुंचा सत्संग संपला, गुरु त्यांच्या वाटेला गेले आणि राजा राजा दासींसोबत जलक्रीडा करायला गेला. आणि तिथे गेल्यानंतर अनेक वर्ष गेले. अनेक वर्षानंतर एकदा राजा आपल्या रथात बसून तिथल्या नगराचं भ्रमण करत होता आणि त्यांनी पाहिलं एका बैलाच्या पाठीमागं आसूड घेऊन एक शेतकरी चाललाय आणि पुढं एक व्यक्ती त्या बैलाला दावेला ओढतोय आणि आसुराने पाठीमागचा शेतकरी त्याला बैलाला मारतोय. राजा म्हणला त्या सेवकाला, सारथ्याला, हे कुठे घेऊन चालले त्या बैलाला? सारथी म्हणला, महाराज तो बैल आता म्हातारा झालाय, त्याला आता कुठे घेऊन चालल्यात, कसा इकडं कशाला मारायला घेऊन चालले. राजाने रथ थांबवला, रथातून खाली उतरला आणि डोक्याला हात लावूनच बसला. म्हणला मी पण आता काय व्हायला लागलोय, म्हातारा व्हायला लागलोय, आता माझी पण अशी अवस्था होणार. आणि एवढा विचार केला आणि तत्क्षणी त्या राजाला ते ज्ञान आठवलं. कोणतं? जे ज्ञान त्यांनी त्याच्या गुरूंचं ऐकलं होतं. लक्ष देऊन ऐकलेलं का? नाही, पण कानावर पडलं होतं ना, ते ज्ञान त्याला हवं त्यावेळेस तिथं आठवलं माता माऊली. म्हणून मग त्याने काय केलं, तिथं आपल्या सगळ्यांना माहिती की तिथला त्याग केला, राज्याभिषेक मुलाचा केला, तो वनामध्ये गेला आणि वनामध्ये गेला त्याला देवाची प्राप्ती होणार. तिथं हरण आलं आणि हरणामध्ये त्याचं मन रमलं. मग हरणासाठी त्याला पुन्हा हरण व्हावं लागलं. हे सगळं शूट आहे. मुलांना काय घेऊन या, आता लांब जायची गरज नाही. आपल्या सर्वांना माहिती आहे, भगवान कृष्णांची बहीण सांगा, चक्रव्यूहामध्ये अडकलेला मुलगा सांगा, हा काय नाव त्याचं? अभिमन्यू. तो ज्यावेळेस आईच्या पोटामध्ये होता त्यावेळेस त्यांनी काय ऐकलं होतं भगवान कृष्णाच्या मुखातून? चक्रव्यूहामध्ये शिरायचं कसं. पण आईला झोप लागली, चक्रव्यूहातून बाहेर कसं पडायचं ते सांगता क्षणी. पण चक्रव्यूहामध्ये शिरायचं कसं हे कधी ऐकलं त्याने? आईच्या पोटात. मग आता विचार करा, ज्यावेळेस त्याला खरी गरज होती त्यावेळेस त्याने चक्रव्यूह फोडलंच ना. चारही पांडवांना नाही जमलं, अर्जुनला जमत होतं पण अर्जुन तिथं नव्हता. मग युधिष्ठिर असेल, नकुल असेल, सहदेव असेल, भीम असेल, यांना ते नाही फोडतात, पण फोडलं कुणी? अभिमन्यूने. मग अगदी तसंच तुमची लेकरं जरी इथं आली, जरी झोपली तरी पण त्यांना घेऊन यायचं, का तर त्यांच्या कानावर हे शब्द पडले पाहिजेत. मग तसे शब्द आपल्या कानावर पडतात कुठं? तर या हरिकीर्तनात. विठ्ठल विठ्ठल. हो हा.